उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी पाचक पित्तशामक थंडगार अशी सोलकढी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग या थंडगार रेसिपीला सुरुवात करूया. सोलकढी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा जिन्नस लागणार आहे ते म्हणजे कोकम. इथे मी एक कप गरम पाण्यामध्ये पंधरा कोकम अर्ध्या तासापूर्वी भिजत घातले होते. याचा आपल्याला कोकम आगळ घ्यायचा आहे. एक मोठा नारळ घेऊन त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्या नारळाचं आपण दूध तयार करून घेणार आहोत. इथे मी ताजं नारळाचं दूध बनवून घेणार आहे. तुम्ही रेडीमेड नारळाचं दूध पण वापरू शकता, पण ताजं दूध तयार केल्यावर सोलकढी अजून जास्त चविष्ट होते. नारळाचं दूध बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे नारळाचे तुकडे घालून घेते आणि याच सोबत आपल्याला यात घालायचं आहे अर्धा इंच अद्रक, एक हिरवी मिरची, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, एक चमचा जिरे आणि दोन लसणाच्या पाकळ्या. सोलकढीला अजून छान असा गुलाबी रंग यावा म्हणून इथे मी थोडंसं बीट घेतलेलं आहे, जास्त बीट घालायचं नाही. आणि एक चमचा साखर घालायची आहे. चवीनुसार इथे मीठ ॲड करायचं आहे आणि एक कप पाणी घालून आपल्याला हे आता नारळाचं दूध तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी हे सर्व वाटून घेतलेलं आहे. आता इथे एक मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यावर ही गाळण ठेवायची आहे आणि कॉटनचा किंवा असा सुती कपडा घ्यायचा आहे. मी इथे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. यातून आपल्याला हे नारळाचं दूध गाळून काढायचं आहे. पहिल्यांदा जे नारळाचं दूध निघतं ते एकदम घट्ट असं असतं. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व जमेल तेवढं पिळून हे दूध काढून घ्यायचंय. डायरेक्ट गाळणीवर काढलं तर ते थोडासा चोथा पण नारळाचा त्याच्यात जाऊ शकतो, म्हणून असं कपड्यानेच शक्यतो गाळून घ्यायचंय. इथे हा गाळून निघालेला चोथा आहे, त्यात थोडंसं एक कप पाणी परत ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे दुसऱ्या बॅचचं जे नारळाचं दूध असेल ते पातळ असेल. दुसऱ्यांदा मी हा नारळाचा चव मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, हा पण आता आपण गाळून घेऊया.
मी इथे दोन वेळाच मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त पातळ सोलकढी हवी असेल तर तुम्ही तीन वेळा हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. पुन्हा एकदा अशा प्रकारे सर्व पिळून नारळाचं दूध काढायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं दाटसर आपलं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता आपण ते कोकमचं पाणी जे आहे ते घातलं तर थोडंसं अजून पातळ होईल, त्यामुळे मी पातळ जास्त केलेलं नाहीये. हे भिजवलेले कोकम आहेत ते थोडेसे आपण हाताने कुस्करून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे व्यवस्थित त्याचा पल्प निघेल. आता हे भिजवलेलं कोकमचं पाणी म्हणजेच कोकम आगळ आपण ह्याच्यात गा गाळून घालणार आहोत. बाकीचे सर्व जिन्नस आपण आधीच घातलेले आहे नारळ वाटताना, त्यामुळे आता आपल्याला दुसरं काही ॲड करायचं नाहीये. थोडंसं चमच्याने प्रेस करून घेते. कोकम आगळ घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. त्यावर थोडीशी आता फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोकणात सोलकढी ही प्रत्येकाच्या घरी केली जाते आणि खास करून नॉनव्हेज सोबत ही सोलकढी असतेच. आणि तुम्ही जरी व्हेजिटेरियन असलात तरी मसालेदार जेवणानंतर ही सोलकढी पिऊ शकता. सोलकढी पिल्याने पचन व्यवस्थित होते आणि सोलकढी पित्तशामक असल्यामुळे मसाल्यांमुळे आपल्याला पित्ताचा त्रासही होत नाही. ही सोलकढी तुम्ही अशी पण पिऊ शकता आणि जर तुम्हाला थंडगार सोलकढी हवी असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ही सोलकढी ठेवा आणि थंडगार सर्व करा. ह्या उन्हाळ्यात तुम्ही पण अशा प्रकारे थंडगार सोलकढी बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.